विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे पूजन सुलतानपूर येथे सरपंच आशा आवासे यांच्या हस्ते करण्यात आलं. विकसित भारत संकल्प यात्रेचे ग्रामपंचायत सुलतानपूर या ठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. यावेळी यात्रा रथाचं पूजन सरपंच आशाताई मोहन आवासे यांच्या हस्ते करण्यात आलं. महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून या संकल्प यात्रेचा मूळ हेतू व प्रयोजन उपस्थित ग्रामस्थांना सांगण्यात आला. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष शांतीलाल पाटील, उपाध्यक्ष विपुल पाटील तसेच ग्रामपंचायत माननीय सदस्यगण व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यात्रेनिमित्त गावातील सामाजिक कार्यकर्ते मोहनदादा आवासे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच ग्रामसेवक राजेंद्र पाडवी यांनी गावात झालेल्या विकास कामांची थोडक्यात माहिती सांगितली. जिल्हा परिषद मराठी शाळा सुलतानपूर मुख्याध्यापक अहिरे सर यांनी जिल्हा परिषदेतील शाळांतील विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या विविध योजनांची ग्रामस्थांना माहिती सांगितली. उमेद अभियानातील बचत गट प्रमुख यांनी उपस्थित बचत गटांच्या महिलांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी लिपिक दिलीप वाहवा व राहुल शिंदे यांनी श्रम घेतलं. प्रतिनिधी मिलिंद निकमसह AV माझा शहादा.